बघू शकता. ओके, किती मध्ये झाला व्यवहार?
95.
95,000 मध्ये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, मोठ्याल्या कांद्याचे बैल आहे.
हा घ्या यांना.
टांग्याला धरेल एक मामा आहे फक्त.
हा तांगल धरेल पा, मागून मोर दाखा दाखवून.
हो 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 हो, चाल किती जाती काय?
हे दोन दात बिगारतात.
अरे हो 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 हो, या चाल करोला गेडे, चाल करोला.
ए ते आधीच फेचर आहे, त्याला फेचर करीन ते अंग कुदती. नको मारू, नको मारू.
लागलं काय मामा? नाही का लागलं मित्रांनो त्यांना.
लागलं का रे? धर.
तुम्ही उभे राहून हाकले ना.
डॉक्टर आहे. हा, आम्ही किती घालतो? दोन गरकी.
हा दोन गरके आणले ना, आणि मग आम्ही चार गरके आणणार, याच्या पुढे नाही काही.
हा हा, पुढे या.
ते आदात वासर आहे.
ही लाडाची डार्लिंग आहे, पुढे या. आणि अजून 4 महिने जायचे. ते काय पांभरीला यायला त्याला धरेल नाही, वाखराला धरली, बरोबर आहे, गाडीला धरली. जड तापड तुमचे. बायलानं मारलं हाणलं, झुल्या झाल्या वापस. जेही सरद्याला फक्त फाल्ट सांगायचा, बैल वापस, बरोबर आहे.
ओके, हा,
जड तापड तुमचे. बैल झुलला त्याला बक्षीस, बैलाला गोम भावरा त्याला बक्षीस.
बक्षीस बक्षीस कितीचं नेमकं?
व्यापार असा. 5051 51.
5051. बघू शकता मित्रांनो, चांगलीच ऑफर दिलेली आहे.
तुम्ही उभे राहून हाकले ना.
डॉक्टर आहे. हा, आम्ही किती घालतो? दोन गरकी.
हा दोन गरके आणले ना, आणि मग आम्ही चार गरके आणणार, याच्या पुढे किती आणणार आहे आम्हाला कळत नाही का?
हा हा, बरं चालेल.
आदात येते म्हणून
आदत आहे, आदत आहे. याला मर्दाने खेळ म्हणत्या. ही शूटिंग संध्याकाळी. पुढे या, पुढे या,
हा,
आम्हाला कळत नाही काही.
पुढे या.
ते आदात वासर आहे.
ही लाडाची डार्लिंग आहे, पुढे या.
आदत आहे.
आदत आहे.
रिंगेल चालू आहे, बैलगाडी चालू आहे.
रिंगेला बैलगाडी चालू आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याच कामाला नाही,
हां. नाही, आवता धरलेले पण चालू नाही.
अजून चालू नाही.
हां.
गॅरंटी नाही देऊ शकत बुवा
बैलगाडीची आणि टांग्याची गॅरंटी.
बैलगाडी टांगा घ्या.
बैलगाडीला कसं बी कुठं बी आला.
ओके, पर काय कसं आहे?
ऑफर गण 35,000 चांगला आहे.
35,000 जोडे कडदाती.
कडदाते. हा, साऱ्या कामाला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे? उभट्या वखर आणू शकतो.
हा, ओके.
बघू शकता मित्रांनो, हाना मारायची कशी?
गॅरंटीचे.
मी नादीचा आहे, नादी विरगाव.
हां, आज ही जोड आणली तू.
हा, आजी.
किती जाती काय कसं सांग?
आदत आहे.
आदत आहे.
रिंगेल चालू आहे, बैलगाडी चालू आहे.
रिंगेला बैलगाडी चालू आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याच कामाला नाही,
हां. नाही, आवता धरलेले पण चालू नाही.
अजून चालू नाही.
हां.
गॅरंटी नाही देऊ शकत बुवा
बैलगाडीची आणि टांग्याची गॅरंटी.
बैलगाडी टांगा घ्या.
बैलगाडीला कसं बी कुठं बी आला, अंगावर बिंगावर ना.
ओके, की हो का? तर मग यांची ऑफर काय कसं आहे?
ऑफर गण 35,000 चांगला आहे.
35,000 जोडे. तर झुला झालाची काही असं सगळी गॅरंटी.
नाही, सगळे गॅरंटी आपण. हां.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर तुझा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
9689392106.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि जोड दिसती नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
काय तुम्हारा नाम बताओ.
समीर रोप शेख.
राहणार कौन से गाव की आप?
खंडाळा.
खंडाळा. ही जोडला आहे आपने?
हा.
कशी काय, किती जाते, आम्हाला संपूर्ण माहिती सांगा.
येस, कडकड जाते.
कडदाती.
हा, साऱ्या कामाला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे? उभट्या वखर आणू शकतो?
हा, ओके.
बघू शकता मित्रांनो, हाना मारायची कशी?
गॅरंटीचे.
काय एका खांद्यावर आणू शकता का कोणत्या बी चालते?
दोन्ही खांद्याला आणू.
दोन्ही खांद्यावर आणू शकता.
हा.
तर काय ऑफर सांगितली यांची?
यांचे 80,000.
80,000.
हा, होऊन जाईन, होऊन जाईन.
कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
8237551403.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि ही जोड दिसती ही नक्की घेण्याचा प्रयत्न करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, धान्य मार्केट आणि कांदा मार्केट याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. बघू शकता. ओके, कितीमध्ये झाला व्यवहार?
95.
95,000मध्ये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, मोठ्याल्या कांद्याचे बैल आहे.
हा घ्या यांना. आम्हाला या पुढे या. ते मालक आहे. अहो या इकडे मालक, अ मालक.
मालक कोण आहे?
यांचं घ्या, हे मालक आहे. ये नाही, हे सांभाळ त्याला मारित विचार झाला.
काय म्हटले?
काही सोय ना बोला, सोय ना बोला.
म्हणजे लहान पोर सुद्धा
हा, लहान पोर, बाया माणूस कोणी
हे
आणि ते तिकडे बैल नाही का आमचे?
हे गरीब आहे म्हणून दुसरे असं
बघू शकता मित्रांनो, 40 बैलाची दावण यांच्याकडे, बरोबर?
40 नाही, 50.
50.
हा, बाकीची घरी.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
संतोष हिरामन काकडे.
कुठले तुम्ही?
जाते गाव.
केवढं लिखले पाहिजे, केवढं सांगा ना.
ते नाही का?
अहो साहेब, या इकडे काकडे, बैल सोडा आपले.
अरे ते मग
सांगा. हा गोरे आहे ती. तुम्ही याच्यातले
चला मारा थाप.
तुम्ही उभे राहून हाकले ना.
डॉक्टर आहे. हा, आम्ही किती घालतो? दोन गरकी.
हा दोन गरके आणले ना, आणि मग आम्ही चार गरके आणणार, याच्या पुढे किती आणणार आहे?
हा हा,
आम्हाला कळत नाही का आदात येते म्हणून.
बरं चालेल. आदत आहे, आदत आहे. याला मर्दाने खेळ म्हणत्या. ही शूटिंग संध्याकाळी. पुढे या, पुढे या,
हा,
आम्हाला कळत नाही ते.
पुढे या.
<laughs>
ते आदात वासर आहे.
ही लाडाची डार्लिंग आहे, पुढे या. झुल्ला त्याला बक्षीस, बैलाला गोम भावरा त्याला बक्षीस.
बक्षीस बक्षीस कितीचं नेमकं?
व्यापार असा 5051 51,
5051. बघू शकता मित्रांनो, चांगलीच ऑफर दिलेली आहे.
5051 रुपये बक्षीस.
हा,
जड तापड तुमचा, बरोबर आहे का?
घरी गेलो येडे चाळे नाही केले पाहिजे बरं.
आता ते गोरे हा, नाही तर शेतकरी गेला का ते शेजारी येतो, तो म्हणतो वर झाले खाली झाले, मग त्याला मग अवघड काम आहे.
ओके.
बरोबर आहे की नाही भाऊ?
हा बरोबर.
अरे नाही हो दादा, अरे भाऊ आम्ही दाजी
जर सरळ चालले ना तर काहीच अडचण
ऐका तुम्ही, गोरे आहे ते गोरे. हा बोला, 85 ला मागू राहिली शेठ.
ओके, चला मारा. हा, तुम्ही काय म्हणता?
बोला. 91.
91 होईन व्यवहार होईन.
होईल बरोबर आहे.
घेणाराच कमी जास्त करतो. ओके.
आमचे केस त्यांच्या पांदळी यावर होईल,
हा. <laughs> हा.
करणार काय त्याला? बोला बोला दाजी, बोला.
बोललो ना.
कोणी शेट पुढे घेणार आहे? पुढे या चॅनलला या.
कुठे गेले भाऊ? कोण घेऊन
भाऊ कोण घेणार आहे? अरे नाही हो दादा, संध्याकाळी टीव्हीला पहा ना, असं ना करू ना.
या लवकर या.
हे मागू राहील दादा.
हे मागू राहील.
हा हे मागते घेणारे मालक हे जुन्या, हे दोघ जण जुन्या पिक्चरचे डायरेक्टर आहे. लक्ष्मीकांत बेर्डे होता का हे दादा कोंडके होते ते लक्ष्मीकांत बेर्डे होते.
हा हा, असं आहे.
हा जुने डॉक्टर म्हणजे जुने पापी.
जुने डॉक्टर जुने.
बोला दाजी.
तुम कोण थे रजनीकांत?
अरे मैं नहीं सेठ, अरे मैं जब तक तो क्या था यार.
भाषेत दोन दात आधा ते सगळ्या कामाधंद्याला चालू.
हा, किती जाती काय? दोन दात आदत, सगळ्या कामाला धंद्याला माना मारा गॅरंटी.
हा, मारा आणायची गॅरंटी, ही गॅरंटी. ओळख द्यायची, जो सारे तोच द्यायचा.
एकच नंबर विचार ते द्यायचा. काय ऑफर याची?
त्यांच्या सांगायला 95,000.
95,000 रुपये.
हा,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर, एकच क्वालिटीचे बैल आहे.
व्यवहार असला कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यात कमी जास्त होऊन जाईल.
हा, आज 15.
किती आणले आज आपण? 15.
हा, गावरान आणि खिल्लार.
त्याच्यामध्ये कोणती जात बघायला मिळणार आहे? गावरान आणि खिल्लार. कुठून सुरू करायचं?
हा, हे बघा, हे 6-6 दादे,
इथून. हा, हे किती जाती
6-6 दादे, सगळ्या शेती कामाला चालू आहे.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण शेती कामाला मारीत नाही, आणत नाही, काहीच नाही.
ओके, बघू शकता मित्रांनो.
हा, सांगायला 75,000.
याची काय ऑफर सांगितली? 75,000 रुपये. हा ना महाराज, कशी याची?
हा, सगळे गॅरंटी.
एक शिक्का बैल आहे.
हा, ओळख द्यायची, जो सारे तोच द्यायचा आणि 2 दिवस नाकलून पैसे द्यायचे.
ओके ओके, चालेल.
ठेव.
आम्ही दाढी कटणी करू.
ते 4-4 दात गोरे.
चार चार जाते.
हा, यांच्या लगेच फायनल 65,000 लिहून टाकू.
याची काय ऑफर आहे? फायनल 65,000 रुपये.
हा, सगळ्या कामाला चालू, मारा आणायची गॅरंटी.
ओके, हे सुट्टा आहे.
ते सुट्टा आहे. 6 दात, 6 दात, 6 दात.
किती जात? 6 दात. याची काय ऑफर आहे?
याचे सांगायला 41,000.
41,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, कमी जास्त.
हा, व्यवहारात असलं कमी जास्त होऊन जाईल, मारीत नाही, हानीत नाही, काहीच नाही.
ओके, ही जोड.
हा, हे बा, ही जोडी 6-6 दात आहे.
हा, ही कशी? 6-6 दाते.
हा, सांगायला 70,000 आहे.
सांगाल 70,000 आहे.
हा
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल,
हा, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल, मारीत नाही, हानीत नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
हा, सांगायला 70,000.
ओके, काय ऑफर याची?
हा, हे तांबडे
70,000 रुपये. चालेल. ही किती जाती काय?
करदात, करदात.
कड जाते.
हा, सगळ्या शेती कामाला चालू.
कोणत्या कामाला जमली? सगळ्या चालू.
हा, मारीत नाही, हानीत नाही, दोन्ही खांदी.
काय ऑफर याची?
यांचे सांगायला 85,000.
85,000 रुपये.
हा, हे बा गावरा, हे पण करदात.
ओके. हा, ये कडदाते.
हा, त्यांचे सांगायला 85,000.
यांचे काय ऑफर आहे?
हा, व्यवहार बसला कमी जास्त होऊन जाईल, मारीत नाही, आणत नाही, काहीच नाही.
85,000 रुपये. बघू शकतो. ओके, एवढे एवढे.
हा, जे सारे तोच द्यायचा, संपले. हा,
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
त्या मोबाईल नंबर 9881162084.
बघू शकता मित्रांनो, ही दावणमधले जेवढे बैल दिसतात नक्की घेण्याचा प्रयत्न करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजारामधले संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो व्यवहार झालेला आहे. किती मध्ये दिले मामा हे?
75ला.
75,000 रुपयाला दिलेले आहे मित्रांनो. बघू शकता एकच नंबर आहे मित्रांनो. कामाची कशी गॅरंटी सांगितली होती?
हे गाडी वाखराला झुपून दिले दोन्ही गांधी.
गाडी वाखराला झोपून दिले.
हा हा
बघू शकता मित्रांनो एकच नंबर आहे. आज किती आणले होते आपण?
10 आहे.
10 आहे.
हा हा ये दोन.
तर आता हे जोडीबद्दल सांगा, हे कोणती जाते काय?
हे मद्रासी आहे.
हे मशूरची का?
हा म्हैसूर.
बघू शकता मित्रांनो एकच नंबर आहे. किती जाती काय आहे?
हे दोन दात बिघडतात.
2 दात बिगर दात.
धर रे
कामाला कोणते चालू आहे?
कामाला टांग्याला आणि ते धरेल, धर तू आता धर.
टांग्याला धरेले.
हा
चालून दा कामाला.
इकडे घे.
बघू शकता मित्रांनो एकच नंबर आहे मशूरमध्ये.
पा मागून मोरू ते दाखला केला.
टांग्याला धरेल एक मामा हे फक्त.
हा तांगल धरेल. पा मागून मोरू दाखा दाखव.
हो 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 चाल. किती जाती काय?
हे दोन दात बिघडतात.
अरे हो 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 या
अरे ते आधीच फेचर आहे, त्याला फेचर करीन.
बोल जरा.
हे दोन दात बिघडतात.
<laughs> दिवस मान त्यांचे. मामा याचे काय ऑफर सांगितली?
यांची 1.5 आहे.
1.5. बघू शकता मित्रांनो एकच नंबर आहे. की चाल करू गेडे, चाल करू.
अंग कुदती. नको मारू, नको मारू.
लागलं काय मामा? नाही का लागलं मित्रांनो त्यांना
लागलं का रे? धर. लागलं का त्या पायाला?
लागलं काय? तुम्ही लांब राहा ना, एक तर पाय लागेल ना तुमच्या.
नको नको नको, मारू मारू नाही, मारू काही नाही करते ते. वासरूचे ते वासरूचे काही केलं सोड, काही नाही होत त्याला, ते कुदतच राहत. त्याला लई ना आधी त्याला सांगायचं कामच नाही. कुदतच ते. नाही नाही रक्त ते निघलं.
काय आलंय अजून कुठे मामा?
नको नको, काय झटके नको मारू. हे काय
ये का? ओके जरा ट्विस्ट आला मधी.
हे यांची बी घ्या.
ते बी घेऊन टाकू.
हे 6-6 दाते.
हे 6-6 दाते.
हा हे गाडी वाकरायला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे मामा? गाडी वाखरा चालू आहे.
हा दर जशी पुढे बोलायला
चालून दाखवा मामा याला इकडून. काय पण कसे चालते, फेगडे चालते एकच.
हे गाडी वाकरायला चालू आहे.
गाडी वाखराला चालू आहे.
हा
बघू शकता मित्रांनो एकच नंबर एक शिक्का आहे. यांची काय ऑफर म्हणले मामा?
यांची सांगायला 80 आहे.
80,000 रुपये. हाना मारायची कशी यांची?
6-6 दात. हा सगळे गॅरंटी.
हाना मारायची
आणि मला 2 दिवसांनी पैसे आणल्यावर.
आणल्यावर 2 दिवसांना पैसे.
हा
बघू शकता मित्रांनो एकच नंबर आहे.
वाल्मिकीला सोड.
आज कोणता आहे मामा?
अरे घेऊ काय?
अरे एकच नंबर आहे मामा ह्यो. बघू शकता मित्रांनो एकच क्वालिटीचा. कोणत्या क्वालिटीचा आहे? काय जात कोणती याची?
हे रांगडी खिलारी.
रांगडी रांगडी खिलारी मित्रांनो बघू शकता.
किती दाती मामा यो?
ये दोन दात.
दोन दात आहे. कोणत्या कामाला चालू यो?
ये गाडीला वाखराला हलक्या हाताने आणले.
गाडीला वखरा हलक्या हाताने आणले. हाना मारत कशी आहे?
हा, सगळी गॅरंटी, मारीत नाही काही नाही, गरिबी.
सगळी गॅरंटी आहे.
हा.
ओके मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
74 99 75 73 09.
हा. हा. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि आपण आता दोन चार जोड्या बघितल्या, याच्यामध्ये नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.